पलूस पोलीस स्टेशन हद्दीतील एराळा नदीमध्ये तेवीस वर्ष तरुण युवकाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली गट आहे याबाबतची माहिती स्थानिक ग्रामस्थांनी सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकास दिली मयत युवकाचे नाव साईप्रसाद समाधान कदम वयवर्ष तेवीस राहणार मुराळ असे असून तो एराळा नदी बंधाऱ्याजवळ सेल्फी काढण्यासाठी आला होता यावेळी पाय घसरल्याने तो अचानक नदीच्या प्रवाहात पाडला पाण्याचा जोरदार प्रवाह हो, आणि भोवऱ्यात अडकल्याने त्याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आणि या घटनेची माहिती मिळताच सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले सुमारे तीन तासांच्या अथक प्रयत्नानंतर वाहत्या पाण्यातून मृतदेह बाहेर काढण्यात यश आले पुढील कायदेशीर कार्यवाहीसाठी मृतदेह संबंधित पोलीस प्रशासनाच्या ताब्यात देण्यात आला ग्रामीण रुग्णालय पलुसे ते मृतदेह पाठवण्यात आला स्पेशल रेस्क्यू फोर्स पथकाचे कमांडर कैलास वडर महेश गवाणी कृष्णा हेगडे आसिम मकांदार इर्शाद कवटेकर सागर जाधव उपस्थित होते